मित्रांनो बघून घ्या, आता आपण हाळी बैल बाजारामध्ये आहोत आणि सध्या आपण हाळी बैल बाजार सुप्रसिद्ध व्यापारी नाथराम सुरनर यांच्या दावणीवरती आलेलो आहोत. याचे काय सांगाय ह्या जोडीचे?
याचे दोन लाख पंच्याहत्तर हजार.
दोन लाख पंच्याहत्तर हजार सांगायले. दाताला कसे बैल हे?
दाताला सहा सात दात आहे.
दाताला सहा सात दात बैल येतं. मित्रांनो बघून घ्या, हरण्या कलरमधला जोड आहे, दाताला सहा सात दात झालेली बैल येतं. बरं, बैलाची पूर्ण गॅरंटी राहील का कामाची, मारण्याची?
पूर्ण पूर्ण गॅरंटी, पूर्ण गॅरंटी.
बरं, ह्या जोडीची
त्याचे तीन लाख.
तीन लाख. हे कसे दाताला?
सहा सात आहे.
दोन्ही सहा सहा झालेले मित्रांनो बघून घ्या. लाल कंधारमधला जोड आहे, पायामध्ये ह्याच्यामध्ये बघून घ्या, जबरदस्त तर सारखा जोड आहे हाईटला. ह्या लाल कंधारचे
तीन अकरा.
तीन लाख अकरा हजार. हे कसे दाताला?
सहा सात आहे ते.
सहा सहा दात. मित्रांनो बघून घ्या, लाल कंधारमधला जोड आहे, तीन लाख अकरा हजार किंमत सांगायची. तर पूर्ण खांद्याला शिंगशेंगोटीला सारखा जोड आहे, पायामध्ये ह्याच्यामध्ये बघून घ्या. हे देवणी जोडाची
हे देवणी जोडाचे दोन लाख दहा हजार.
दोन लाख दहा. दाताला कसे ते?
चार चार.
चार चार. मित्रांनो बघून घ्या, चार चार दात बैल झाले इथं. दोन लाख दहा म्हणले ना?
हो
हे एकल काय का?
हो, एक लाख.
ह्याचे काय सांगायचं?
त्याचे पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. हे कसं आहे दाताला?
चार दात.
चार दात झालेला आहे. कामाला चाललेला का ते?
हो, चालले, गॅरंटी पूर्ण.
बरं, ह्या देवणी जोडाची
त्याचे दोन वीस.
दोन दोन लाख वीस हजार.
दोन लाख वीस हजार.
मित्रांनो बघून घ्या, दोन लाख वीस हजार किंमत सांगायली तर. दाताला कशी म्हणलीत?
सहा सात हजार.
दोन्ही सहा सहा झाले इथं. पूर्ण गॅरंटी कामाची, मारण्याची.
हो, गॅरंटी गॅरंटी.
ह्या एकल घ्यायची एक पाच.
एक पाच.
समोरचे बांडे दोन लाख चाळीस हजार.
दोन चाळीस.
हे कसे दाताला?
दोन दोन दात.
दोन दोन दात. मित्रांनो बघून घ्या, दोन दोन दात झाले इथं. कामाला कसं आहे हे जोड?
कामाला नंबर एक आहे.
कामाला नंबर एक. बरं, किमतीला कमी जास्त होतील ना?
होते होते बैठकीत बसल्यावर कमी जास्त होणारच ना.
बरं बरं, बैठकीला कमी जास्त होतील. इथपर्यंत का आपले कडी?
हो, थोडी आहे.
ह्या जोडीचे
हे त्या जोडीची दीड लाख.
दीड लाख. हे कसे दाताला?
हे दाताला दोन दोन.
दाताला दोन दोन झाले इथं. कामाला चांगली आहेत का?
हो, चांगले.
बरं, पूर्ण बरं गॅरंटीचे आहेत का बैल?
हो, पूर्ण पूर्ण खात्री, घरापोस्तोर खात्री आपली बैलाची.
खात्रीशीर? बरं, घरापर्यंत दर बाजारी असतात आपल्याकडं?
प्रत्येक शेतकऱ्याला घरापोस्तोर गॅरंटी देण्यात येईल आपल्यापाशी.
बरं बरं बरं. आता काय काय शेतकरी कसं कमेंट करतात वा की एवढ्याला तीन लाख एवढी किंमत सांगायत, खरंच एवढे सौदे होतात का?
हम्म, हम्म. होते होते सौदे होते, बसल्यावर कमी जास्त करून.
हां हां, असं. तर नंबर सांगा आपला एकदा.
हम्म, हम्म. अठ्ठ्याहत्तर वीस चौऱ्याण्णव अठ्ठेचाळीस अठ्ठावीस.
अठ्ठ्याहत्तर वीस चौऱ्याण्णव अठ्ठेचाळीस अठ्ठावीस. नाव सांगा एकदा तुमचं.
नाथराम शिवाजी सुरनर, अनुपवाडे.
ठीक आहे, अनुपवाडी ना? बरं. आज किती टोटल?
बैल आहे पंचवीसशे.
पंचवीस एक बैल येतं. खात्रीशीर मिळून जाते दर बाजारी?
हो, खात्री खात्री पूर्ण.
ठीक आहे, ठीक. चाल कसे बरं हे?
बगरदात.
बघा दादा, शे हे सहा सहा झाले.
सहा सात दात.
लाल कंधारचा जोडे बघून घ्या मित्रांनो, टॉप क्वालिटीमधला आहे. हाईटला ह्याला सारखं लाल मांडा.
लाल मांडा.
ह्याचे काय चार जाते का हे? बरं बरं. समोरचे कसे दाताला? सहा सहा दात. मित्रांनो बघून घ्या. पलीकडं आपलाच आहे कधी ते नाही का? बरं बरं, ठीक.